नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. मामा म्हणत असतात, अरे तुम्हाला माझीच मेंढरं दिसलीत का रं पळवून नेण्यासाठी? आता तुमचं काही खरं नाही बघा. ती माणसं ओरडत असतात व माफी मागत असतात. मामांना सांगत असतात, मामा आमच्याकडून चुकलं, आम्हाला माफ करा. एकाच्या पोटात दुखत आहे, एकाला उलटी होत आहे आणि एकाचं तर डोळंच गेलं आहे. ते तिघेही माफी मागत आहेत, मामा माफ करा, आमच्याकडून चुकलं. मामा त्यांना सांगू लागतात, तुम्ही हे चुकी केला आहेत आणि तुम्हाला ह्याची शिक्षा तर मिळणारच आणि आता तुम्हाला माफी मिळणार नाही. एवढे बोलून तिथून मामा निघून जातात. पुढे आपण पाहतो, एक बाई अक्काला जाऊन सांगत असते, ज्यांनी मामांची मेंढरं पळवून आणलेत त्यांना तर पोटात खूप त्रास होत आहे, एकाचं तर डोळं गेलं आहे, एकाला तर उलटी होत आहेत, काय करायचं आता? असे बोलताच अक्का सांगू लागते, तुम्ही कोणीही घाबरू नका, मी आहे, बघून घेईन काय करायचं ते. आणि बाळूमामा आहेत तरी कोण हे त्यांना प्रश्न पडू लागते. अक्का आबांना सांगू लागते, हा बाळूमामा कोण आहेत आणि कुठून आले आहेत आणि आपल्या गावामधून बाहेर जाण्याची कोणाची हिंमत येत होत नाही, तर आत कसं काय येतील बाहेरचे लोक? माझी परमिशन बगैर कोणाला आत बाहेर जाता येणार नाही. आबा सांगू लागतात, बाळूमामा हा देव माणूस आहेत, हे थोडं तुला फार अवघड जाईल बघ त्यांच्याशी लढणं, तरीही मी बघतो काय करायचं ते, तुम्ही टेन्शन नका घेऊ आणि बाळूमामांना इथून जाण्यासाठी काहीतरी करेन मी. इकडे मामा म्हणत असतात, माझी मेंढरं पळवून नेलेत ना तिने, आता बघा त्यांचं काय होतंय ते. इकडे दादू व गणू म्हणत असतात, मामा जाऊ दे, आपण त्यांच्याच गावात आलो आहे आणि आता तर एकाला पोटात दुखत आहे, एकाला उलटी होत आहे आणि एकाचं तर डोळंच गेलं आहे. मामा म्हणतात, आता पुढे बघ, एकाचा आता जीवच जाईल. इकडे आपण पाहतो, ते तिघेही खूप पोट धरून रडू लागतात व माफी मागू लागतात व म्हणू लागतात, मी मामांकडे जाईल, माफी मागेन, मला बरं कर, मला जगायचं आहे. एकाला तर पोटात खूप दुखू लागतं व तो म्हणू लागतो, मला जगायचं आहे, मी मामांकडे जाईन, मला वाचवा. तसे म्हणून तो खाली पडतो व तिथेच त्याचा जीव जातो. आता बाकीचे दोघे म्हणू लागतात, माझे आता डोळं गेलं आहे, मला कधी येणार डोळे, कालपासून मला काही दिसत नाही आहे. आणि एक म्हणू लागतो, माझ्या पोटामध्ये अन्नाचा कणसुद्धा नाही आहे आणि पाणीसुद्धा नाही आहे, जे काही खाईन पिईन ते सर्व उलटी होत आहे. आपण मामांची मेंढरं पळवून खूप चुकी केली बघ. इकडे अक्का म्हणत असते, तुम्ही कोणीही काळजी करू नका, मी बघन काय करायचं ते. एक जण येऊन तिला सांगू लागतात, अक्का, एकाचा तर जीव गेला आहे, आता काय करायचं? व गावातले सर्व लोक अक्काला सांगू लागतात, आपण बाळूमामाची माफी मागू आणि हे चुकलं असं त्यांना सांगू. अक्का चिडते व म्हणू लागते, मी असं काहीही करणार नाही आणि पुढं बघूया काय होतंय ते. गावातले सांगत असतात, आपण जे काही केलं आहे मामांसोबत ते चुकीचं वागलो आहे आणि हे तर आपल्याला माफी तर मागावी लागेल, नाहीतर अजून काय घडल पुढं काय सांगावं. पुढे आपण पाहतो, आबा म्हणत असतात, तू काहीही टेन्शन घेऊ नकोस, मी सर्व पूजाची तयारी केली आहे आणि मामांना इथून कसं घालवायचं ते मी सांगल तुम्हासनी. आणि तुझा मुलगा प्रताप, त्याला बाहेर कुठेही जाऊ देऊ नकोस, त्याला एकट्याला कुठे सोडू नकोस. आणि आता बघ मी त्या मामाला कसं हेतन गावातून घालवतो. अक्का त्यासनी म्हणते, बरं ठीक आहे आबा, तुम्ही सांगाल तसं होईल. बरं आता जाताना जेवून तरी जावा. आबा म्हणतात, तुला माहीत आहे ना मी कोणाच्या घरी जेवत नाही ते. इकडे मामा म्हणत असतात, अरे ज्याचे कर्म असतील त्यांना ते फेडावं तर लागलच. ज्यांनी चांगलं कर्म केलं आहे त्यांनी घाबरायचं काहीही कारण नाही आणि जे वाईट वागलेत, चुकीचं वागलेत त्यांना मी सोडणार नाही. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.